नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. अतिशय रुचकर अशी आज आपण रेसिपी बनवूया तोंडी लावणं. तर येथे मिरच्या घेताना अशा घ्या, पण अजिबात तिखट घेऊ नका बरं का. म्हणजे अति तुम्हाला आवडीनुसार थोडीशी तिखट असली तरी चालेल, पण जास्त तिखट घेऊ नका. तर अशा पद्धतीने धुवून चिरून घ्या. भरपूर अशी लसणाची फोडणी द्या. लसूण थोडा लालसरच होऊ द्या. नंतर त्यामध्ये जिरे, मोहरी आणि आठवणीने हिंगही टाका बरं का. आणि थोडीशी बडीशोप, थोडीशी नाही, बडीशोप थोडी जास्तही असली तरी छान. अर्धाले सगळे धणे असेल तर तेही छान बरं का, खूप छान लागतं ह्या मिरचीमध्ये. तर अशा पद्धतीने सर्व काही परतून घ्या. नंतर त्यामध्ये त्या मिरच्याचे तुकडेही त्यामध्ये जवळजवळ एक ते दीड मिनिट परतून घ्या, जेणेकरून ते पटकन शिजतील. असेही पटकन शिजता कारण आपण त्याच्या खापा अशा पद्धतीने केल्या आहेत. तुम्हाला वेगळ्या पद्धतीने चिरायचे असेल तर चिरू शकता. तर हे बघा, मस्त असे एक ते दीड मिनिट कमी गॅसवर वाफलेलं आहे. आता आपण त्यात तुमच्या आवडीनुसार लाल तिखट टाकू. आता तुमचं तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर जास्त. तर प्रथम मी येथे धना पावडर टाकलेली आहे. नंतर त्यामध्ये थोडीशी लाल तिखट टाकत आहेत. हे बघा, मी छोटाच चमचा लाल तिखट टाकत आहे आणि माझ्या ह्या मिरच्या अजिबात तिखट नाही. थोडीशी हळदही टाका आठवणीने आणि व्यवस्थित ते परतून घ्या अशा पद्धतीने. आता तेही एक मिनिट परतवायचं झालं की त्यामध्ये एक वाटीभर दही फेटून टाका हं, अशा पद्धतीने. तर दही जास्त आंबटही नसावं आणि जास्त फिक्कही नसावं, जेणेकरून ही तोंडी लावणे खूप छान होईल. पण थोडंसं आंबट असलं तर छान, पण जास्त आंबट नको. तर हे बघा अशा पद्धतीने. आता थोडं चवेपुरतं मीठही टाका आणि काही नाही, कमी गॅसवर मस्त वाफून घ्या. अगदी रुचकर अशी ही रेसिपी आहे, तिला जास्त पाणी सुटत नाही. पण सर्वात महत्त्वाची टिप्स हीच की मिरच्या जास्त तिखट नसाव्या, जेणेकरून हे तोंडी लावणं फार छान होतं. आता यामध्ये थोडासा दाण्याचा कूट टाका, जेणेकरून आणखीन त्याच्या चवेत बदल होईल अशा पद्धतीने. आणि मीठ टाकून कमी गॅसवर एक ते दीड मिनिट वाफून घ्या. छान असं हे तोंडी लावणं नक्की एकदा बनवा. आणि तुम्ही जर नवीन असाल माझ्या रेसिप्या बघणार आहे तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम, फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. रोज अशा छान छान अगदी छोटे छोटे व्हिडिओ असतात तर बघत जा. आता दिवाळीच्याही रेसिप्या चालू झालेल्या आहेत, तेही बघा. तुमच्यासारख्या गोड मैत्रिणींना माझ्या अनारसे रेसिपी फार आवडलेली आहे. अगदी चाळीस लाख लोकांनी बघितलेली आहे. बऱ्याच लोकांनी छान छान कमेंट केलेल्या आहे. तर तुम्हीही बघा, तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. मी पुन्हा येईल अशाच छान छान रेसिप्या घेऊन, पण तेवढं आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा हं. बाय.